पुण्यनगरी पुण्यापासून जवळच इंद्रायणी नदीच्या काठी वसलेले आळंदी हे क्षेत्र वारकरी संप्रदायाचे मुख्य तीर्थक्षेत्र आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी येथे वयाच्या 21व्या वर्षी जिवंत समाधी घेतली होती. आळंदी मंदिराची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर, आळंदी. सविस्तर माहिती. मंदिराचा इतिहास आणि महत्त्व. जिवंत समाधी. संत ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिकी वद्य त्रयोदशी शके 1218 ईस 1296 रोजी या ठिकाणी संजीवन समाधी घेतली. स्थापना. मंदिराच्या सध्याच्या संरचनेचे काम प्रामुख्याने 16व्या आणि 17व्या शतकात झाले. अंबरनाथचे राजे आणि त्यानंतर अनेक मराठा सरदारांनी या मंदिराच्या जीर्णोद्धारात योगदान दिले आहे. 2. मंदिराची रचना आणि परिसर. मुख्य गाभारा. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्री ज्ञानेश्वरांची समाधी आहे. यावर चांदीचा मुखवटा आणि सुंदर छत आहे. अजान वृक्ष. मंदिराच्या परिसरात एक जुने अजान वृक्ष, मोहाचे झाड आहे. असे मानले जाते की हे झाड ज्ञानेश्वरांच्या समाधीच्या वेळीही तिथे होते. सिद्धेश्वर मंदिर. ज्ञानेश्वर मंदिराच्या परिसरातच महादेवाचे प्राचीन सिद्धेश्वर मंदिर आहे. ज्ञानेश्वरांनी या मंदिराच्या समोरच आपली समाधी जागा निवडली होती. इंद्रायणी घाट. मंदिराच्या अगदी जवळून इंद्रायणी नदी वाहते. भाविक या नदीत स्नान करून पुंडलिक मंदिराचे दर्शन घेतात. 3. महत्त्वाचे उत्सव आणि परंपरा. कार्तिकी वारी. आळंदीतील सर्वात मोठा उत्सव म्हणजे कार्तिकी एकादशी. या काळात संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी पायी चालत आळंदीला येतात. आषाढी वारी प्रस्थान. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यात ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करतात. हा सोहळा अत्यंत भक्तिमय आणि शिस्तबद्ध असतो. 4. दर्शन वेळ आणि सुविधा. वेळ. मंदिर पहाटे पहाटेचे 5 ते रात्री सकाळचे 10 पर्यंत दर्शनासाठी उघडे असते. विधी. मंदिरात दररोज काकड आरती, पंचामृत पूजा, महापूजा आणि रात्री शेजारती केली जाते. भक्तनिवास. आळंदीमध्ये वारकरी आणि पर्यटकांसाठी अनेक धर्मशाळा आणि भक्तनिवास उपलब्ध आहेत. 5. जवळील अन्य आकर्षणे. सिद्धबेट. जिथे ज्ञानेश्वरांचे बालपण गेले आणि जिथे त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिण्यास सुरुवात केली असे मानले जाणारे ठिकाण. चांगदेव भिंत. ज्या भिंतीवर बसून ज्ञानेश्वर महाराज चांगदेवांना भेटायला गेले होते, ती भिंतही येथे पाहायला मिळते. टीप: आळंदीला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा काळ हवामानानुसार उत्तम असतो. मात्र कार्तिकी वारीच्या वेळी गर्दी खूप जास्त असते, याची नोंद घ्यावी. आळंदी हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते वारकरी संप्रदायाचे आध्यात्मिक केंद्र आहे. या क्षेत्राबद्दलच्या काही अतिशय विशेष आणि श्रद्धेच्या गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. आळंदीबद्दलची विशेष आणि रंजक माहिती. अजान वृक्षाचे रहस्य, the sacred tree. मंदिराच्या आवारात असलेले अजान वृक्ष हे अतिशय पवित्र मानले जाते. लोककथा आणि संतांच्या अभंगानुसार हे झाड ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या प्रभावाने आजही हिरवेगार आहे. असे म्हटले जाते की या वृक्षाला कधीही फळे येत नाहीत, फक्त फुले येतात.
2. इंद्रायणी नदीचा सुवर्णघाट. इंद्रायणी नदीला वारकरी संप्रदायात गंगा मानले जाते. असे म्हणतात की ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यावर ही नदी त्यांच्या चरणांना स्पर्श करून पुढे जाते. नदीवर असलेला घाट हा आध्यात्मिक शांतीसाठी प्रसिद्ध आहे. 3. भिंत चालवण्याचा चमत्कार. आळंदीत आजही त्या भिंतीचे स्मारक आहे, ज्यावर बसून ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावंडांसह 65 वर्ष जगलेल्या चांगदेव महाराजांचे गर्वहरण केले होते. एका निर्जीव भिंतीला चालवण्याची ही घटना आळंदीच्या इतिहासातील सर्वात मोठे आश्चर्य मानली जाते. 4. समाधीखालील गुहा. ऐतिहासिक नोंदींनुसार ज्ञानेश्वर महाराजांची समाधी एका जमिनीखालील गुहेत आहे. अनेक शतकांनंतर संत एकनाथ महाराजांना ज्ञानेश्वरांनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला होता की अजानवृक्षाची मुळी त्यांच्या कंठाला लागली आहे. त्यानंतर एकनाथ महाराजांनी त्या गुहेत प्रवेश करून ती मुळी बाजूला केली होती, असा उल्लेख एकनाथी भागवतात मिळतो. 5. माऊली शब्दाचा उगम. संपूर्ण महाराष्ट्रात ज्ञानेश्वर महाराजांना माऊली, आई म्हटले जाते. एका लहान मुलाने जगाला ज्ञानामृत पाजले म्हणून त्यांना आईचे स्थान दिले गेले. आळंदीत गेल्यावर प्रत्येक व्यक्ती एकमेकांना माऊली म्हणून हाक मारते, हे इथले विशेष वैशिष्ट्य आहे. 6. सिद्धबेट वजा ज्ञानेश्वरीचा उगम. आळंदीजवळच सिद्धबेट नावाचे एक ठिकाण आहे. असे मानले जाते की ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका लिहिण्याचे चिंतन याच शांत बेटावर केले होते. हे ठिकाण निसर्गरम्य आणि ध्यानधारणेसाठी उत्तम आहे. आळंदीला भेट देण्यासाठी काही खास टिप्स. प्रसाद. मंदिरातील साखरेचे फुटाणे आणि बुंदीचा लाडू हा प्रसाद अतिशय लोकप्रिय आहे. नदीची आरती. सायंकाळी इंद्रायणी नदीच्या काठी होणारी आरती पाहणे हा एक विलक्षण अनुभव असतो. हवामान. कार्तिकी एकादशीला नोव्हेंबरमध्ये येथे प्रचंड थंडी असते, त्यामुळे गरम कपडे सोबत ठेवणे गरजेचे आहे. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.